मी पागल, तू दुनिया को पागल बनाता है.
आज आम्ही होळी खेळलो दादरला येऊन आमच्या फ्रेंड्स बरोबर.
नाही दिसत आहेस.
आज आम्ही होळी खेळलो दादरला येऊन आमच्या फ्रेंड्स बरोबर, जे आमच्या बिल्डिंगचे फ्रेंड्स होते, आणि जबरदस्ती मी जाडल आणि आमच्या अजून एका फ्रेंडला घेऊन आलेलो. तर आम्ही होळी कशी खेळलो त्याची व्हिडिओ किंवा त्याचे जे क्लिप्स आहेत ते मी याच्यामध्ये ऍड करेन. Thank you.
एवढी गर्दी? हो, कारण होळी होतीच तशी. आमचा सुद्धा हा पहिलाच अनुभव होता. दादरला झालेल्या टोरस कॅम्पबद्दल तर तुम्हाला माहीतच असेल. या वर्षीचा विषय तोच. दरवर्षी अशाच प्रकारे विविध वृत्ती किंवा वाईट प्रवृत्तीच्या विषयांना घेऊन इथे ही होळी बनवली जाते आणि पेटवली जाते.
आमची होळी अजून पण पेटते.
आमचा हा अनुभव एक नंबर होता.
Bye bye.
जर पॉसिबल असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही या.
One eternity later. Meanwhile. Following day. Moments later.
कीर्ती गर्ल, कीर्ती गर्ल त्यात तिला पुढे करताय. आम्हाला ब्लॉग बनवायलाच केलं वाटतं. हा, आपल्याला नको, त्यांचं काय ते चालू होते. तू तू डायरेक्ट आईच्या गावात. शंभो क्रॉस कर, शंभो क्रॉस कर, असं कर, असं. हा हा, अजून काय राहिलं का कर. अरे ही भारी आहे रे, दोन दोन कलर घेऊनच फिरते. हा हा, स्पेशल प्रेमाने कलर लावताय तुम्ही. कीर्ती बाय, कीर्ती ए मी आलोय ना, एवढा अजून किती रंगवणार मला? मग?
मी सकाळपासून लागली आहे.
मनो, ए मनो, सगळे तुझ्यामुळे थांबले.
Thousand years later.
आज एकदम हिरो बनून खायला आले. कसे?
कमी.
गरम आहेत ना, जरा हळू खा ना. एवढं गरम गरम खायला जमतं कसं? बोल, मी बकासूर है, बकासूर मैं कुछ भी खा सकता है. आंघोळ केली आहेस? खरं खरं बोल. हा की नाही? म्हणून चांगला दिसतात, एकदम फुल ड्रेसिंग मारून आलाय.
ते कुरकुरे दे ना.
घे ना. आमच्या रोजच्या जागेवर काही लोक बसली आहेत. फायनली आम्हाला जागा भेटली आमची खायला. आता मी गोरी दिसतो जागा लवकर बघ. गोऱ्या दिसत आहेस. बिर्याणी पॅक होत्या. नॉनव्हेज खातोस? बघा बघा, नॉनव्हेज बिर्याणी घ्यायला आलाय. आणि हा सगळ्यांना सांगतो की मी व्हेजिटेरियन आहे, व्हेजिटेरियन. मी पागल, तू दुनिया को पागल बनाता है. नाही, याच्या पप्पासाठी पार्सल होते. आम्ही व्हेज खातो, फक्त व्हेज. इकडे बघ ना, तिकडे काय वाकड्या आहेत. म्हणजे माझ्याशी बोलताना पण भलतीकडे बघायचं. नको, चांगला दिसतोस. जरा डोळे काळे झाले. जरा जरा डोळ्यांचा कलर हा उन्हात छान दिसतो ना. हा नाही रे, चांगला दिसतोस.
लॉलीपॉप आहे, लॉलीपॉप.
स्पेशल लॉलीपॉप पण पार्सल होत आहेत आज. माझी बॉटल खाली. हे मी बॉटल स्प्रेवाले दादरमधनं मी या दोन बॉटल घेतल्या. त्या कशासाठी घेतल्या ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते.
आजचा ब्लॉग इथे संपवूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.